विद्यावर्धिनी भाऊसाहेब वर्तक पॉलिटेक्निक वेस्ट येथे सायबर जनजागृती कार्यक्रम मीरा भाईंदर विरार पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील येथे शिक्षण घेत असलेल्या शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्ह्याच्या अनुषंगाने जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेशित केलेले होते माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सदरवेळी उपनिरीक्षक श्री प्रसाद शेणोळकर सायबर पोलीस ठाणे यांनी सोळा ते वीस वयोगटातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना खालील विषयांवर सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले एक सद्यस्थितीत घडणारे वेगवेगळे सायबर गुन्हे ट्रेंडिंग सायबर दोन सोशल मीडिया संदर्भात घडणारे गुन्हे सोशल मीडिया रिलेटेड क्राइम्स और सोशल मीडिया एटिकेट तीन ऑनलाइन सायबर गुन्ह्यांस कशा प्रकारे टाळता येईल याबाबतची माहिती प्रिकॉशन्स टू बी टेकन चार ऑनलाइन गुन्ह्यास बळी पडल्यास तात्काळ कोठे व कशा प्रकारे तक्रार नोंदविता येईल याबाबतची माहिती वेर अँड हाव टू कम्प्लेन यावेळी सोळा ते वीस वयोगटातील एकूण दोनशे पन्नास विद्यार्थी व पंचवीस शिक्षक हजर होते मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की ऑनलाईन फसवणुकीचा प्रकार आपल्या सोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षा संपर्क साधावा तसेच डब्ल्यू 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 डॉट सायबर क्राईम डॉट अथवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी